नांदेड येथे माननीय बालाजी चव्हाण काँग्रेस कमिटी शहर जिल्हा कार्याध्यक्ष यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. नांदेड काँग्रेस कमिटीचे शहर जिल्हा कार्याध्यक्ष माननीय बालाजीभाऊ चव्हाण यांचा वाढदिवस नांदेड येथे काँग्रेस कमिटी कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष बी आर कदम, संजय शर्मा, धनंजय उमरीकर, सत्यपाल सावंत, शेख मुख्तार, रणजित हटकर, हंसराज काटकांबळे आणि इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व चाहता वर्ग शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होता. दादा, आज आपला वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या अनुषंगाने आपल्यावर चाहता वर्गानं वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. त्या अनुषंगाने आपण काय सांगणार आहात?
मी सर्वप्रथम माझ्यातर्फे ज्या ज्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आणि काँग्रेस कमिटी, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व जिल्हा काँग्रेस कमिटीला माझा या ठिकाणी वाढदिवस आयोजित केला, साजरा केला, त्याबद्दल मी त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो, धन्यवाद करतो.
दादा, वाढदिवसानिमित्त आपल्या काही संकल्पना राहणार आहेत का येणाऱ्या जीवनाच्या अनुषंगाने?
आता मी दरवर्षी फार साध्याप्रमाणे वाढदिवस साजरा करतो, परंतु बी आर काका कदम यांनी आणि काँग्रेसच्या सर्व काही पदाधिकारी आमचे मित्र आहेत, त्या सर्वांनी विनंती केली, रिक्वेस्ट केली की तुम्ही पक्ष कार्यालयात या. त्यामुळं मी या ठिकाणी आज माझा सर्वांच्या आशीर्वादाने, सहकार्याने वाढदिवस साजरा करत आहे. आणि परंतु दरवर्षी मी कुठल्या तरी, आता सांगायला पाहिजेत नाही, पण तुम्ही विचारलं म्हणून सांगतोय, कुठलं तरी आश्रमशाळा असो, वृद्धाश्रम असो किंवा काही मंदिरापाशी जे काही भिक्षेकरी असते त्या लोकांना मी माझ्या पद्धतीने काय मदत करायची ती करतो. अशा पद्धतीने साध्या पद्धतीने मी माझा वाढदिवस दरवर्षी साजरा करतो. यावर्षी काँग्रेस पक्षातर्फे माझा या ठिकाणी सर्व मित्रातर्फे वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अजून आपल्या वाढदिवसानिमित्त आजच्या दिवसामध्ये कुठले काही उपक्रम आहेत का?
नाही, मी सांगितलं ना, मी जे काही वाढदिवस साजरा करतो फार साध्या पद्धतीने वाढदिवस साजरा करतो आणि वाढदिवस साजरा करताना यथाशक्तीनुसार माझी जेवढी काही शक्ती आहे त्या शक्तीनुसार मला ज्याला कोणाला मदत करायची मी त्यांना मदत करतो. अशा साध्या पद्धतीने दरवर्षी मी वाढ माझा वाढदिवस साजरा करतो.